नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
तत्पूर्वी आपणास विनंती असेल का आपण कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊन भेट देऊन जायचंय.
भिमटोला या संघटनेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक 2025 वर्ष तिसरं आहे. या क्रिकेट टुर्नामेंट
सनी भाई यांचा मंचावर आपण बघतोय सन्मान होतोय.
ही क्रिकेट स्पर्धा सुरू आहे.
नक्कीच खूपच सुंदर.
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त
गोलंदाजी करतोय तो अमित. दोन चेंडूंमध्ये अवघी एकच धाव खर्च केलेली आपण
ही क्रिकेट टुर्नामेंट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना प्रचंड असं क्रिकेट आवडतं.
आणि इथे चांगला फटका खेळून काढला.
त्यांना जेव्हा वेळ भेटायची तेव्हा ते क्रिकेट बघायचे. क्रिकेट त्यांना खूप आवडतं आणि त्या काळामध्ये पी बाळू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे आवडते क्रिकेटपटू होते. पुढे पी बाळू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात निवडणूक लढवली असली तरी बाबासाहेबांना कधी त्यांच्याविषयी द्वेष नव्हता. बाबासाहेबांनी पी बाळूला खूप समर्थन दिलं होतं आणि मग बाबासाहेब आंबेडकरांच्या आवडीचा खेळ असलेला हा क्रिकेट ज्या पद्धतीनं भिमटोला ही संस्था आयोजित करते तसा प्रत्येकाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक साजरा करावा.
सर्व बॉल बॉईजला विनंती असेल का मैदानाच्या चारही बाजूला आपण थांबायचंय.
या प्रमुख तुषार मस्के तसेच त्यांच्यासोबत असणारे सर्व सहकारी यांचं अभिनंदन करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन करून एक प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन केले आहेत.
खूपच सुंदर फटका खेळलाय आणि त्याच्यामुळे धावसंख्येमध्ये 6ने वाढ होताना.
अशाच प्रकारच्या क्रिकेट टुर्नामेंट, कारण याच्यातून तरुणांना एक प्रकारचं जो आपल्या त्यांना जो खेळायचं आवड असते किंवा त्यांच्यामध्ये जी ऊर्जा असते किंवा त्यांच्यामध्ये जी संप्रेरणा असते हे त्यांना दाखवता येतं आणि तरुण मुलांना खेळ हा आवडीचा असतो. म्हणून मी पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चषक आयोजित केलेल्या भिमटोला तुषार मस्के आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं मी अभिनंदन करतो, आभार मानतो. आणि प्रत्येक वर्षी हा जो कार्यक्रम, मला वाटतं हे तिसरं वर्ष आहे, प्रत्येक वर्षी या कार्यक्रम भव्य अशा क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन ते करतात.
चांगला फटका इथे रिव्हर्सचा फटका खेळण्याचा आणि पुन्हा एकदा जातोय सीमारेषा पार खूपच सुंदर फलंदाजी करताना आपण इथं बघतोय चांगले खणखणीत दोन षटकार.
आणि डॉक्टर बाबासाहेब खऱ्या अर्थाने मानवंदना देतात, अभिवादन करतात. 3 दिवसाची क्रिकेट स्पर्धा आहे. याच्यामध्ये लहान मुलांची आहे, महिलांची आहे, 40+ म्हणजे 40 वर्षाच्या पेक्षा जास्त आहेत आणि जनरल आहे. म्हणजे सर्व गटांना, म्हणजे केवळ क्रिकेट हा हे नाही तर व्यवसाय म्हणून नाही किंवा एक आवड म्हणून नाही, तर सर्व प्रकारच्या गटांना या टुर्नामेंटमध्ये संधी दिली आहे.
बॉल बॉईज सगळ्यांना विनंती असेल का मैदानाच्या चारही बाजूला आपण थांबायचंय.
मी पुन्हा एकदा आयोजकांचा आभार मानतो. जय भीम.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.